Arogya Jagruti.
आपण इथं जमलेलो आहे पेसर मीटसाठी. आपली six edition Sigma marathon, Sigmathon उद्या वर्ल्ड कॅन्सर डे म्हणून अ, साजरा होणार आहे. त्याचा उद्देश हेच आहे की लोकांमध्ये जनजाग जनजागृती व्हावी आणि हेल्थी लाईफस्टाईल, हेल्थी फूड याने आपल्याला कॅन्सर, हेल्थी एक्सरसाइज याने कॅन्सर प्रिव्हेन्शन आणि त्याच्यानंतर जर कॅन्सरचे काही लक्षणं आढळले तर लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवणे, एक अ, योग्य ती तपासणी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करून घ्यावी, यासाठी ही मॅरेथॉन आपण इथं आयोजित करतोय. हा सहावं वर्ष आहे आणि आपले जवळपास तेवीसशेच्या वर रजिस्ट्रेशन झालेले आहेत. याच्या मागे आपले टाकळकर सर, मॅडम आणि मनोज राय सर यांचा खूप मोठा वाटा आहे. तर मी अ, आज आपलं पेसर मीटच्या निमित्ताने आपण एक थोडंसं स्मॉल इनॉग्रेशन करणार आहे. आपल्या या मॅरेथॉनसाठी सर्व संघटना म्हणजे यंग रनर्स ग्रुप आहे रनिंगची, सायकलिंगची सायकलिंग संघटना आहे Aurangabad district cycling association, mister Charanjit Sanga, अ, भाऊसाहेब, त्याच्यानंतर अ, Abhay Deshmukh sir, Aurangabad district triathlon association, असे सर्व संघटना आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला एवढा प्रचंड रिस्पॉन्स भेटलेला आहे. तर मी आमचे जे डायरेक्टर आहेत मनीषा टाकळकर मॅडम, मी त्यांना अ, विनंती करतो त्यांनी दोन शब्द.
सिग्माथॉन ह्या वर्षाच्या वर्ल्ड कॅन्सर डे वर आपण आयोजित केलेली आहे आणि त्याच्यात मुख्य उद्देश कॅन्सर अवेअरनेस हा आहे. आणि ह्या वर्षीची Union of International Cancer Control या जागतिक संघटनेने थीम ऑफ कॅन्सर डे ही आहे की क्लोज the care gap, म्हणजे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचावी आणि सर्वांना अ, सगळ्या modalities of cancer under one roof आणि सगळ्यांपर्यंत ही माहि- माहिती पोहोचावी हेच मेन उद्देश आहे. आणि आम्ही पण तेच करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि एक खूप मोठ्या सोशल कॉजसाठी ही मॅरेथॉन यावर्षी आहे.
सहावं वर्ष आहे. औरंगाबाद शहरामध्ये सर्व धावपटू, सर्व नागरिक या मॅरेथॉनची खूप मोठी आतुरतेने वाट पाहत आहेत. दरवर्षी मार्चमध्ये व्हायची, मागच्या दोन वर्षापासून फेब्रुवारीमध्ये पहिल्या वीकच्या पहिल्या संडेला ही मॅरेथॉन होती. अतिशय सुंदर पद्धतीने केअर सिग्मा ग्रुपकडनं आणि विशेष म्हणजे डॉक्टर प्रफुल्ल प्रफुल्ल जकाळे सर स्वतः आयर्नमॅन असल्यामुळे या मॅरेथॉनचं बारकाईने त्यांचं लक्ष असतं आणि ते खूप छान पद्धतीने आयोजित करतात. यामध्ये अ, सिग्मा मॅरेथ सिग्मा केअर हॉस्पिटलचं उद्देश हाच आहे, वर्ल्ड कॅन्सर डे निमित्ताने जनजागृती करणं शहरामध्ये यामार्फत आहे.
Arogya Jagruti.